एकदम हेल्दी असा केकची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये मैदा अजिबात वापरलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी आलेली आहे आणि एकदम सॉफ्ट असा हा केक होतो. तर मंडळी, आज तुमच्यासाठी एकदम साधा सोपा आणि एकदम हेल्दी असा केक घेऊन आलेले आहे. तर याच्यामध्ये मैदा अजिबात वापरलेला नाही आहे आणि सोबतच मी इथं याच्यामध्ये अजून हेल्दी करण्यासाठी गाजर वापरलेले आहेत. तर इथं मी दोन मीडियम साईजचे गाजर घेतलेले आहेत. तर याची वरची आधी आपल्याला साल काढून घ्यायची आहे.
गाजर आता मार्केटमध्ये सहज अवेलेबल होतात, त्यामुळे आता नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हालाही नक्की आवडेल आणि मुलांनी काही अनहेल्दी खाल्ले असंही तुम्हाला गिल्ट यायला नको, तर नक्की ट्राय करून बघा. तर हे दोन्ही गाजर मी सोलून घेतलेले आहेत.
आता अशा प्रकारच्या एक बारीक किसणीने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर किसणी तुम्ही बारीक वापरलात तर म्हणजे तुम्हाला ते केकमध्ये कळून येणार नाही की गाजर घातलेलं आहे. त्याच्यामुळे बारीक किसणीने अशा पद्धतीने छान असं आपल्याला हे दोन्ही गाजर किसून घ्यायचे आहेत.
आता याला आपण अजून हेल्दी बनवण्यासाठी इथं मी काही काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर हे ऑप्शनल आहे, पण कसं मुलं असंच फक्त ड्रायफ्रूट खात नाहीत, म्हणून मग मी केकमध्ये इथं वापरलेत. आणि याने काय होतं, आता आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत तर पिठाची टेस्ट येऊ नये म्हणून फक्त आपण त्याला थोडंसं अजून टेस्टी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खरंच अप्रतिम झालेला आहे. त्याच्यामुळे हे जे काही काजू बदाम सात आठ घ्यायचे आणि याला बारीक कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साखर घेणार आहे. तर इथं दोन चार चमचे तुम्ही जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरलं तरी चालेल. दोन वेलचीचे दाणे आणि सहा बदाम वापरलेले आहेत आणि ते आपल्याला साखरसोबत छान बारीक करून घ्यायचे आहेत. बा इथं साखरेऐवजी तुम्ही गूळही वापरू शकता. तर साखरेसोबत बदामही छान बारीक झालेले आहेत. त्यानंतर मी इथं एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये वन फोर्थ कप वितळून घेतलेलं तूप घालायचं किंवा तेल घालू शकता किंवा बटरही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इथं अर्धा कप दूध घ्यायचं आहे. आता आपण जी साखर बारीक केली होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची. हे मी थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथं दही किंवा आंबट काहीच असं वापरलेलं नाही, त्यामुळे टेस्ट वाढवण्यासाठी एक चमचा विनेगर घातलं. त्याच्यानंतर इथं मी स्ट्रॉबेरी इसेन्स होता तो घातलेला आहे. व्हेनिला इसेन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. त्याच्याने केकचा जो वास येतो त्यानेच असं खूप छान वाटायला लागतं. त्यामुळे मुलांचा फेवरेट जो काही फ्लेवर असेल तो इसेन्स तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर एक कप गाजर, हे अर्ध्या कपने मी दोन वेळा अर्धा अर्धा कप असं घातलं आहे. एक कप गाजर घालायचं आहे आपल्याला आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आता आपण वापरतो इथं गव्हाचं पीठ आणि हा केक खाल्ल्यानंतर तुम्हाला अजिबातच जाणवणार नाही की हा गव्हाचा केक आहे. इतका सुंदर अप्रतिम असा केक झाला होता. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीनं झालेलं आहे. तर जे आपलं नेहमीचं केकचं बॅटर असतं ते थोडंसं याच्यापेक्षा पातळ असतं, पण आता इथं आपण गाजर घातलेलं आहे किंवा तुम्ही कोणताही फ्रूट केक बनवत असाल तर ते जे फ्रूट आहे ते आपलं स्वतःचं पाणी रिलीज करतं, त्याच्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. त्याच्यानंतर मी ड्रायफ्रूट जे कट करून घेतले होते त्यातले अर्धे अर्धे काजू बदाम इथं टाकलेत आणि मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी इथं एक कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मीठ घातले. मी आधी ते कुकरमध्ये करणार होते म्हणून त्याच्यात मीठ टाकलं होतं. त्याच्यामध्ये अशा प्रकारचा हा स्टँड ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मी एक टीन घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलं. बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. तर मी इथं बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरली नाही आहे, तर मी इथं इनो वापरलेला आहे. तर एक चमचा इनो वापरायचा, लहान चमच्याने एक चमचा. पूर्ण पॅकेट मी इथं वापरलेलं नाही. जर बेकिंग पावडर आणि सोडा वापरत असाल तर एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा या प्रमाणात वापरा, म्हणजे केक अगदी परफेक्ट फुगेल. तर काय होतं, जेव्हा आपण फ्रूट केक बनवतो तेव्हा कोणाकोणाचा केक दाबला जातो, तर ते जास्त पाणी वगैरे घातल्यामुळे होऊ शकतं. त्यामुळे पाणी प्रमाणात जे काय आहे दूध वगैरे ते प्रमाणात वापरायचं. तर अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. आता हे बॅटर आपण ज्या टीनमध्ये तेल लावून घेतलं त्याच्यामध्ये काढूयात. अशा पद्धतीने हे टॅप टॅप करून घ्यायचं. आपण जे काजू बदाम क कट करून ठेवलं होतं त्यातील अर्धे काजू बदाम आपण आधीच मिक्स करताना घातले होते आणि उरलेले वरतून असे घालायचे, जेणेकरून आपला केक सुंदर दिसेल. तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट वापरू शकता किंवा चॉकलेट वापरायचं असेल तर चॉकलेटही वापरू शकता. कढई प्रीहीट झालेली आहे, त्याच्यामध्ये केकचा टीन ठेवायचा आणि याला झाकण लावायचं. तर झाकण पूर्णपणे सील असायला हवं, त्यामुळे इथं जे होलं होतं ते मी पिठाने सील करून घेतलेलं आहे. आणि आता केक आपला अशा पद्धतीने दिसतो आहे. पंचेचाळीस मिनिटांनी बघू शकता केक छान फुगलेला आहे, कलरही मस्त आलेला आहे. तर मला वाटतं आता बेक झाला असेल, तर एकदा आपण चेक करून घेऊयात. तर बघू शकता सुरी क्लीन आली आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित शिजलेला आहे. केकचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. आता थोडा वेळ केक झाकून अशा पद्धतीने साईडला ठेवून द्यायचा, जेणेकरून आपला केक सॉफ्टच राहील. फक्त दहाच मिनटं झालेले आहेत, केक थोडासा थंड झालेला आहे. तर मी केक काढते आहे.
बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे आणि केक सहजपणे निघाला आहे. खूप सुंदर आणि खूप इतका सॉफ्ट झाला होता ना, खूप सॉफ्ट झाला होता, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेला आहे केक. गाजरमुळे कलर अप्रतिम आला होता आणि प्रमाण अगदी योग्य असल्यामुळे एकदम सॉफ्ट असा केक झाला होता. तर इथं तुम्ही आतूनही बघू शकता टेक्स्चर किती सुंदर आले आहे, जाळी एकदम छान आणि स खाताना तुम्हाला अजिबातच वाटणार नाही की हा गव्हाच्या पिठाचा केक आहे. तर रव्याचा केक कसा एकदम सॉफ्ट स्पॉन्जी आणि एकदम मऊसूत बनतो तसाच हा बनलेला आहे आणि टेक्स्चर अतिसुंदर, गाजरमुळे कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि चव तर अप्रतिमच आलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि नसेल आवडली तर डिसलाईक करा आणि का नाही आवडली तेही कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी कालही तुमच्यासोबत एक कप केकची रेसिपी शेअर केलेली आहे, तर तीही जाऊन तुम्ही बघू शकता, तीही एकदम Easy रेसिपी आहे.
मी अशा प्रकारे पीस करून याचे हे आठ दिवस स्टोअर करते, तर आठ दिवस व्यवस्थित राहतात केक. एकदम सुपर्ब रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा.